منهنجي گروء جي در تي ڪو ڀاڳن وارو اچي.
منهنجي گروء جي در تي ڪو ڀاڳن وارو اچي.
او منهنجي سائينء جي در تي ڪو ڀاڳن وارو اچي.
منهنجي جيڪو کٽي آيو خير سان او جمالو، جنهن جي سنڌ سموري سونهن آ او جمالو، او جنهن جو روضو لال لطيف جو او جمالو، او هيئن سنڌڙي سهڻي لال جي او جمالو.
منهنجي گروء جي در تي ڪو ڀاڳن وارو اچي.
منهنجي گروء جي در تي ڪو ڀاڳن وارو اچي.
او منهنجي سائينء جي در تي ڪو ڀاڳن وارو اچي.
منهنجي سائينء جي در تي ڪو ڀاڳن وارو اچي.
اڄ گلي گلي اسان ته سجائينداسين جهوليلال سائين جو جنم منائي.
सिंधी बांधवांचे कुलदैवत भगवान झुलेलाल अवतरण दिवस चेट्रीचंड देवळाली मोठ्या उत्साहात आणि भक्तिपूर्ण वातावरणात संपन्न झाला. गवळीवाड्यातील भगवान झुलेलाल मंदिरात पूज्य दर्याशहा ट्रस्टच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात मुख्य बेहराणा पूजन अर्थात ज्योतपूजन घनश्याम महाराज शर्मा यांच्या पौरोहित्याखाली विश्वस्त वासुदेव श्रॉफ यांच्या हस्ते करण्यात आले. सिंधी सेवा मंडळाच्या वतीनं 19व्या वर्षी जुने बसस्थानक येथे सकाळी भगवान झुलेलाल मूर्तीचे पूजन, महाआरती सेवानिवृत्त मुख्याध्यापक हसानंद नेहलानी, उद्धवदास बोधाणी, विश्व हिंदू परिषदेचे राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य एकनाथ शेटे, आमदार सरोज आहिरे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे, सचिन ठाकरे, प्रीतमदास खत्री, विश्वनाथ काळे, भीमराव धिवरे, सुरेश कदम, विष्णू नागदेव आदींच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सतीश मेवाणी, नितीन गायकवाड, नितीन बंगाली आदींसह अनेक मान्यवर उपस्थित होते. सिंधी सेवा मंडळातर्फे बाईक रॅली आणि झुलेलाल मंदिरात भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. जुन्या बसस्थानकावर सकाळी 11 वाजता सिंधी सेवा मंडळाच्या वतीनं भगवान झुलेलाल यांच्या उत्सव मूर्तीची विविध मान्यवरांच्या हस्ते पूजा आणि महाआरती करण्यात आली. मान्यवरांच्या उपस्थितीत दीपप्रज्वलन, प्रतिमा पूजन, महाआरती आदी विधी पार पडले. 10 एप्रिल हा सिंधी भाषा दिवस म्हणून साजरा करताना सिंधी भाषेतील सुप्रसिद्ध लेखक आणि कवी भोजराज खेमाणी लिखित सिंधियत शादू रहे आबाद रहे या पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. याप्रसंगी सतीश मेवाणी यांनी पल्लव सादर केले. लाल कपडे परिधान केलेल्या समाज बांधवांनी शहरातून संस्थापक अध्यक्ष भगवान कटारिया, अंकिता कटारिया यांच्यासह अध्यक्ष दिनेश साधवाणी आणि कार्याध्यक्ष मोहित रामवाणी यांच्या मार्गदर्शनाखाली दुपारी 12 वाजता मोटार बाईक रॅली काढण्यात आली. या रॅलीस आमदार सरोज आहिरे यांनी झेंडा दाखवून शुभारंभ केला. या प्रसंगी मंडळाचे तरुण पंजाबी, जयेश मखीजा, आकाश धामेजा, दिनेश गाराणी, हिरेन कुकरेजा, नितीन कार्डा, जतीन परियाणी, मनीष कटारिया, विनीत राजपाल आदींसह समाज बांधव सहभाग घेतला. जयंतीनिमित्त मंदिराचा गाभारा हा फळांनी सजविण्यात आला होता. मंदिरात सुनील माखीजा, महेश आहुजा, किशन आहुजा, दीपक चावला, नरेश कलाल यांनी भजनगीतं सादर केली. दुपारी भंडारा तर सायंकाळी उत्सव मूर्तीची मिरवणूक काढण्यात आली. शिरा आणि चण्याच्या महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. देवळाली कॅम्प येथे सिंधू सेवा मंडळातर्फे मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. संयोजन देवळाली कॅम्प झुलेलाल जयंती अध्यक्ष दिनेश साधवाणी यांनी केले. मंदिरात दिवसभर भाविकांच्या दर्शनासाठी ओघ सुरू होता.